Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
सिद्धार्थनगर येथील कचरा वेचक कामगारांची ऑनलाईन नोंदणी. कागद, काच, पत्रा कष्टकरी पंचायतचा पुढाकार, कचरा वेचकांना त्यांचा हक्क मिळाला पाहिजे, अनिल शेकटकर. केंद्र व राज्य सरकारकडे महाराष्ट्रातील कचरा वेचक कामगारांचा अधिकृत आकडा नसल्याने ऑल इंडिया कचरा वेचक संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रात ऑनलाईन कचरा वेचकांची नोंदणी सुरू करण्यात आली आहे. शासनाच्या कल्याणकारी योजनांचा लाभ कचरा वेचकांना मिळण्याच्या उद्देशाने ही नोंदणी सुरू असून या पार्श्वभूमीवर कागद, काच, पत्रा कष्टकरी पंचायतच्या माध्यमातून शहरातील कचरा वेचकांची नोंदणी सुरू करण्यात आली आहे. सिद्धार्थनगर येथील कचरा वेचक कामगारांच्या नोंदणी अभियानाचा शुभारंभ माजी नगरसेवक अनिल शेकटकर यांच्या हस्ते झाला. श्रमिक कष्टकरी नेते तथा माजी नगरसेवक भाऊसाहेब उडानशिवे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी कामगार नेते बाळासाहेब वडागळे, ऑल इंडिया कचरा वेचक संघटनेचे प्रतिनिधी निखिल, कागद, काच, पत्रा कष्टकरी पंचायतचे जिल्हा समन्वयक विकास उडानशिवे, पोपट पाथरे आदींसह मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी अजहर सय्यद, Nagar News 24, Ahilyanagar.
आज सिद्धार्थनगर या भागामध्ये कागद काच पत्रा कष्टकरी पंचायत च्या वतीने कचरा वेचक महिलेंचं नाव नोंदणी अभियान सुरू केलं. याचे उद्घाटक अनिल शेकटकर साहेब, प्रमुख पाहुणे असंघटित कामगाराचे नेते बाळासाहेब हे उपस्थित राहिले आणि चांगला प्रतिसाद मिळाला. यापुढे अहमदनगर जिल्ह्यामध्ये हे अभियान चालू राहील. प्रत्येक कष्टकरूची नोंद कशी होईल तशी ही आज कष्टकऱ्यांचे नेते जी माझ्या संगती आहेत, आज जो कार्यक्रम झाला याची सुरुवात आज सिद्धार्थनगरमधील महालक्ष्मी मंदिरातून सुरू झालेली आहे. यापुढे जो कष्टकरी समाज आहे, सफाई कामगार आहे, झाडूवाले आहेत, कचरा वेचक आहे, मात्र्यावाले आहेत, या प्रत्येक महिलेच्या दारात जाऊन आम्ही तिच्याशी समवयाने विचार करणार. बाई, कुठली जर योजना असेल त्या योजनेचा तुला लाभ घ्यायचा आहे, माझ्या भगिनीला त्या योजनेचे प्रत्येक पाऊल कसं पुढे यशस्वी होईल यासाठी ही सुरुवात आहे. तरी या सिद्धार्थनगरमध्ये महिलांनी चांगल्या पद्धतीने ही नाव नोंद करून घ्यावी यासाठी गर्दी केली. आणि ही जी नेते मंडळी आहेत, अनिल भाऊ शेकटकर असतील, बाळासाहेब वडागळे साहेब असतील, यापुढे हे सक्रिय या श्रमिक लोकांसाठी, श्रमजीवी लोकांसाठी, कष्टकरी लोकांसाठी हे अभियान सुरू केले आहे. तर हे जिल्ह्यामध्ये हे अभियान यशस्वी होण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.
काचपत्रे वेचक अभियान योजनेअंतर्गत या ठिकाणी जे काचपत्रे गोळा करणार आहेत त्यांचं या ठिकाणी रीतसर नोंदणी करून शासन दरबारी त्यांना आर्थिक लाभ कसा मिळावा या दृष्टीनं आमच्या जिल्ह्याचे नेते भाऊसाहेबजी उडनशिवे साहेब व त्याचबरोबर हमाल माथाडी कामगारांचे जिल्ह्याचे नेते आमचे बाळासाहेबजी वडाळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज सिद्धार्थनगर परिसर महालक्ष्मी मंदिर या ठिकाणी काचपत्रे गोळा करणारी जे महिला भगिनी आहेत यांच्या उत्थानाकरिता, यांच्या पुढील योजनेकरता, शासनाच्या योजनेकरता या ठिकाणी शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महिला भगिनी उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन आपली नोंदणी या ठिकाणी रीतसर करतायत. यामध्ये प्रामुख्यानं आज सिद्धार्थनगर झालेला आहे. त्याचबरोबर या इथून पुढील या जे आमचे नेते आहेत यांच्या माध्यमातून, यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण नगर शहर व जिल्ह्यामध्ये ही योजना राबवून शासन दरबारी या योजने या कष्टकऱ्यांना न्याय देण्याचं काम केलं जाईल असं या ठिकाणी आम्ही जाहीर करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.